परीक्षेची आतुरता होती, कारण की या जी MIDCने एक सूचनापत्र काढून त्यांना सांगितलं होतं की आपल्याला परीक्षा मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यात चालू होईल, पण तसं झालं नाही. पण आता मित्रांनो त्यांच्या मार्फत डायरेक्टली वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. MIDC ज्या सरळ सेवा भरती 2023 मधली जी पदे भरण्याची प्रक्रिया आहे त्यामधील परीक्षेचं वेळापत्रक आलेलं आहे. तर ते वेळापत्रक आपण संपूर्ण पाहणार आहोत. त्याचबरोबर कोणत्या पदासाठी किती अर्ज आलेले आहेत ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्हाला कळेल की तुमचं कॉम्पिटिशन किती उमेदवारांसोबत आहे. तर तुम्ही इथं पाहिलं 13/3/2024 हे सूचनापत्र आहे, सरळ सेवा भरती 2023. तर वेळापत्रक प्रसिद्ध करण्याबाबत आपण डायरेक्टली जे आहे ते वेळापत्रक पाहूया, कारण की बाकीचे जे डिटेल्स आहेत ते तुम्हाला माहीत आहेत. आता ही जी परीक्षा होणार आहे TCSचे जे आयन केंद्र आहे त्या आयन केंद्रावरच होणार आहे, हे एक महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुमचे जे परीक्षा केंद्र आहे ते थोडंसं लांब येऊ शकतं. आता इथं पाहिलं तर 30 मार्च पासून आपली परीक्षा चालू होणार आहे. ठीक आहे, काही पदांचे जे आहे ते वेळापत्रक अजून येतील. लघुलेखक जे आहे आणि लघु टंकलेखक याची जी परीक्षा आहे ती 30 मार्च रोजी होणार आहे, कारण की जागा ज्या आहेत त्या थोड्याशा कमी आहेत आणि उमेदवारांची संख्या सुद्धा कमी आहे. त्यामुळे एका पदाची जी परीक्षा आहे ती एकाच दिवशी तुमची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होऊन जाईल. दुसरा आहे कनिष्ठ अभियंता, याची 2 एप्रिल रोजी परीक्षा आहे. कार्यकारी अभियंता आणि उपअभियंता स्थापत्य सिव्हिलचे जे पद आहेत त्यांची 3 एप्रिलला परीक्षा आहे. ठीक आहे, याच्या आधी कनिष्ठ अभियंत्याची 2 एप्रिलला, सॉरी मी 3 एप्रिल म्हणलो. यानंतर लेखा अधिकारी गट ब आणि वरिष्ठ लेखापाल गट क या पदाची जी परीक्षा आहे ती 3 एप्रिल 2024लाच होणार आहे. आणि सहयोगी रचनाकार, उपरचनाकार, सहाय्यक रचनाकार यांची जी परीक्षा आहे ती 3 एप्रिल 2024 म्हणजे 30 मार्च पासून ज्या परीक्षा चालू होणार आहेत. यानंतर जे क्लरिकलची पदे आहेत, स्टेनोची पदे आहेत, खूपशी पदे आहेत, त्याची सुद्धा जे वेळापत्रक आहे ते येईल. आणि हे जे पदे आहे यांची परीक्षा 30 मार्च पासून आहे. म्हणजे आपल्याकडे एकूण पाहिलं तर 15 दिवस शिल्लक आहेत. या 15 दिवसामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त जे ॲक्ट आहेत, MIDCचे जे ॲक्ट आहेत त्या ॲक्टवर फोकस करून तुम्हाला एक्झामचे स्टडी करायचं आहे. त्यामुळे ॲक्ट करा, त्याच्यावर जे व्हिडिओ बनवलेले आहेत, जे ॲक्ट आहेत त्याचे क्वेश्चन जे आहेत त्या क्वेश्चनच्या आपण जे व्हिडिओ बनवलेले आहेत त्यामध्ये जे क्वेश्चन घेतलेले आहेत त्याच्या बाहेरचा एकही प्रश्न तुम्हाला येणार नाही, तेच क्वेश्चन्स येतील.